रात्रीचं शांत शहर होतं. मी खिडकीत उभा राहून बाहेर पाहत होतो. मनात अजूनही गुंजत होतं त्या रात्रीचं अवनीताईंचं हास्य, त्यांचा स्पर्श, त्यांची जवळीक. पण दुसऱ्याच क्षणी आठवलं, त्यांचे पती अचानक गायब झाले होते. पोलीस म्हणाले ते गुन्हेगार आहेत. कधी कधी विचार करतो, त्या रात्री झालेलं प्रेम खरंच प्रेम होतं का, की त्यामागे दडलं होतं एखादं अंधारातलं रहस्य. गावातून पदवी पूर्ण करून मी नाशिकला नोकरीसाठी आलो. राहण्याची सोय करण्यासाठी वडिलांनी मला त्यांच्या जुन्या मैत्रिणीकडे, अवनीताईंकडे पाठवलं. पहिल्याच भेटीत मी भारावून गेलो. चाळीशीतल्या होत्या त्या, पण डोळ्यात अजूनही तरुणाईची चमक होती. साडीतील त्यांचं मोहक व्यक्तिमत्व आणि आवाजातला मृदू आत्मविश्वास. मी काही क्षण थबकूनच त्यांच्याकडे बघत राहिलो. काही दिवसांनी त्याच या मुलीचं गेट टुगेदर होतं. त्या दिवशी त्या गुलाबी साडीत देवदूतासारख्या दिसत होत्या. मी हळूच म्हणालो, ताई, तुम्ही आज खरंच राणीच दिसताय. त्या लाजून हसल्या, गोड बोलतोस फार. पाहुणे गेले, घर शांत झालं. रिया झोपायला गेली होती. मी निघायला लागलो. तेवढ्यात ताईंनी मला थांबवलं. सागर, तुला काही विचारायचं आहे. त्या माझ्याकडे बघत म्हणाल्या, तू माझ्याकडे का असा बघतोस? मी थरथरत उत्तर दिलं, ताई, मला तुम्ही खूप आवडता. तुमचं हसू, तुमच्या नजरा माझ्या मनात कोरल्या गेल्यात. क्षणभर शांतता पसरली. हात हातात सरकला. स्पर्शातून भावना उसळल्यात. मी त्यांना मिठीत घेतलं. त्या दचकल्या, पण नंतर स्वतःला माझ्याकडेच सोपवलं. त्या मिठीत वर्षानुवर्षे दडलेली हुरहुर होती. हॉलमध्ये फक्त मंद दिवा होता. मी हलकेच त्यांचा हात ओठांवर नेला. त्यांनी डोळे मिटले. माझ्या ओठांचा स्पर्श गालावरून सरकत त्यांच्या ओठांवर थांबला. तो क्षण शब्दांच्या पलीकडे गेला. आमच्या श्वासांचा वेग वाढला. हातांनी एकमेकांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्या माझ्या मिठीत विरघळून गेल्या. मी कुजबुजलो, हा क्षण थांबवता आला तर आयुष्यभर याच मिठीत राहीन. त्या हळू आवाजात म्हणाल्या, हा क्षण कुणाला सांगायचा नाही. हे आपलं गुपित आहे. ती रात्र नजरा, स्पर्श आणि कुजबुजलेल्या शब्दांनी रंगली. पहाटेचा उजेड पडला तरी आम्ही अजूनही एकमेकांच्या मिठीत होतो. काही दिवसांनी त्यांचे पती अचानक गायब झाले. पोलिसांनी सांगितलं, ते जमिनीच्या फसवणुकीत गुंतले होते. अवनी हादरल्या. मी त्यांना धीर देत होतो, पण मला देखील धमक्या येऊ लागल्या, जे माहीत आहे ते पोलिसांना सांगू नकोस.
नाहीतर अवनी आणि तिच्या मुलीला गमावशील. एका फायलीतून मला काही पुरावे मिळाले. आता प्रश्न असा होता, पोलिसांना द्यायचे का, की त्यांच्या सुरक्षिततेसाठी गप्प बसायचं? एका रात्री माझा पाठलाग झाला. कागद कुठे आहे? काही लोकांनी मला धमकावलं. तेवढ्यात पोलीस आले. गोंधळ उडाला. काही पळून गेले, काही पकडले गेले. मी वाचलो, पण मनात प्रश्न उरला, अवनीचे पती खरोखर दोषी होते का? काही दिवसांनी मला पोस्टाने एक पाकीट आलं. आत एक फोटो आणि डायरी होती. फोटोत अवनीचे पती परदेशात कुठेतरी दिसत होते. डायरीत लिहिलं होतं, अवनीला सांभाळ. जे सुरू केलंय ते मी पूर्ण करेन. पण आत्तासाठी मला गायब व्हावं लागेल. त्या रात्री मी अवनीकडे गेलो. त्या खिडकीजवळ उभ्या होत्या. मी हळू आवाजात म्हणालो, ताई, तुम्ही एकट्या नाही. मी आहे तुमच्यासोबत. त्यांनी माझा हात घट्ट धरला. माझं भविष्य अंधारात आहे, पण तू आहेस, एवढंच पुरेसं आहे. आम्ही बोलता मिठीत शिरलो. त्या मिठीत भीती होती, वेदना होती, पण त्याहून जास्त होती एक गहन जिव्हाळ्याची ऊब. ही माझी कहाणी इथेच थांबते. अवनीचे पती खरंच दोषी होते का? ते परत येतील का? आणि माझं माझं आणि अवनीताईंचं नातं किती काळ टिकेल? उत्तर अजूनही भविष्यात दडली आहेत, पण त्या रात्रीसाठी एकमेकांची साथच आमच्यासाठी सर्वस्व होती.